आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
दिल्लीत झालेल्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत कुमारी समृद्धी ढोणे हिने गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल तिचे साताऱ्यात जंगी स्वागत. सातारकरांनी केलेला बहुमान कधीच विसरणार नाही. आता सातारचे नाव ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये झळकवणार, समृद्धी ढोणेने व्यक्त केले मत. नुकत्याच दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत 64 किलो वजनामध्ये सातारच्या कुमारी समृद्धी विक्रम ढोणे हिने गोल्ड मेडल मिळवून सातारचे नाव उंचावले आहे. त्यानिमित्त तिचे आज साताऱ्यात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी साताऱ्यातील ढोणे कॉलनीमधून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कॉलनीतील महिलांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून तिचे स्वागत केले. मी मिळवलेले यश हे माझ्या आईवडिलांच्या अथक परिश्रमातून मिळवले आहे, तर सातारकरांनी देखील माझ्यावर मोठा विश्वास ठेवल्याने मी हे यश मिळवले आहे. त्यामुळेच मी आज सातारचे नाव देशभर गाजवू शकले आहे. यापुढील काळात सातारचे नाव ऑलिम्पिकमध्ये झळकवण्याचा माझा मानस असून त्यासाठी मी आता प्रयत्न सुरू केले आहेत, असे मत समृद्धी ढोणे हिने या सत्कार कार्यक्रमाच्या वेळेला बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या वेळेला समृद्धी ढोणे आणि पालक उपस्थित होते.